मंडळी, आजपासून GST स्लॅबमध्ये बदल लागू झाले आहेत. त्यामुळे अनेक जीवनावश्यक वस्तू स्वस्त होणार आहेत. यामध्ये आंघोळीचे साबण, दुग्धजन्य पदार्थ, पिझ्झा, Burger, घरगुती आणि शैक्षणिक साहित्य यांचा समावेश आहे. या बदलांमुळे सामान्य ग्राहक आता कमी किमतीत वस्तू खरेदी करू शकतील आणि यंदाची DasaraDiwali सणाची खरेदी आनंदात आणि कमी खर्चात होईल. GSTमध्ये 0% टॅक्स लागू असलेली वस्तू म्हणजे दूध, पनीर, pizza, bread, ready to eat chapati, paratha, khakhra, तसेच पेन्सिल, वही, प्रयोगशाळेची नोंद, आलेख पुस्तक, नकाशे आणि 33 जीवनावश्यक औषधी. याशिवाय वैयक्तिक आरोग्य विमा आणि जीवन विमाही यामध्ये समाविष्ट आहेत. 5% GST लागू असलेली वस्तू म्हणजे वनस्पती तेल, ब्राझील नट्स, संत्री, बटर, तूप, साखर, मिठाई, पास्ता, बिस्किट, चॉकलेट, ज्यूस, तसेच शॅम्पू, साबण, टूथपेस्ट, शेविंग क्रीम. याशिवाय घरगुती वस्तू जसे की फर्निचर, हँडबॅग, मेणबत्त्या, टेपर्स, डायपर्स, कृषी साहित्य जसे की ट्रॅक्टर आणि सिंचन साहित्य, तसंच वैद्यकीय उपकरणे जसे की थर्मामीटर, ग्लुकोमीटर आणि मेडिकल ग्रेड ऑक्सिजन यांनाही 5% GST लागणार आहे. 18% GST लागू असलेली वस्तू म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स जसं की air conditioner, washing machine, TV monitor, तसंच लहान कार, दुचाकी, तीन चाकी वाहने आणि रुग्णवाहिका. याशिवाय ट्रॅक्टरसाठी लागणारे हायड्रोलिक इंधन, कोळसा, सिमेंट आणि तत्सम बांधकाम साहित्य यांनाही या टॅक्समध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या बदलांमुळे सामान्य खरेदीदारांना फायदा होईल आणि यंदा सणाच्या खरेदीमध्ये खिशाला खऱ्या अर्थानं हायसं वाटणारं एवढं मात्र नक्की. अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.